आज आपण आणापान या कार्यक्रमामध्ये सर्वांनी भाग घेऊया. सर्वजण डोळे बंद करा, पाठीचा मणका ताठ ठेवा. 10 मिनिटापर्यंत हे व्यायाम करूया आपण. मन एकाग्र करा, आपल्या श्वासावर नियंत्रण करा. आनापानमध्ये आण म्हणजे श्वास आतमध्ये घेणे, अपान म्हणजे श्वास बाहेर सोडणे. मन एकाग्र ठेवण्याकरिता हे प्राणायामाचे हे उपक्रम आहे, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच्यामुळे आपले मन भटकत नाही. मन एकाग्र होण्याकरिता सर्वात उपयुक्त असे हे प्राणायाम आहे. आपल्या प्रत्येक श्वासावर नियंत्रण असू द्या. श्वास आतमध्ये घेताना लक्ष असू द्या. हे प्राणायाम आपल्याला 10 मिनिटं करायचे आहे. आपल्या श्वासाप्रती सावधान राहा. श्वास येताना आणि श्वास जाताना आपले लक्ष असू द्या. हा श्वास आला, हा श्वास गेला, पुन्हा हा श्वास आला, हा श्वास गेला. मन जर भटकले असेल तर त्याला पुन्हा श्वासावर घ्या, पुन्हा श्वास आतमध्ये घ्या, पुन्हा श्वास सोडा. प्रत्येक श्वासाप्रती सावध राहा. प्रत्येक श्वासाचे नोंद ठेवा, श्वास येताना व श्वास जाताना लक्ष असू द्या. श्वासाप्रती सावधान राहा. श्वास येण्याचा, श्वास जाण्याचा, त्याच्यावर लक्ष असू द्या. मन जर भटकले असेल तर त्याला पुन्हा श्वासावर येऊ द्या, त्याला श्वासावर घ्या. हे प्राणायाम मन एकाग्र राहण्याकरिता अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यामुळे आपले मन अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित राहते, मनाची एकाग्रता वाढते, आपल्या बुद्धीला चालना मिळते, आपण निर्णय घेऊ शकतो. आपल्या श्वासावर पुन्हा नियंत्रण ठेवा. श्वास आला, हा श्वास गेला, श्वास आला, हा श्वास गेला. प्रत्येक श्वासाप्रती सावधान असू द्या. प्रत्येक श्वासाप्रती सावधान राहा. श्वास येण्याची क्रिया, श्वास जाण्याची क्रिया, ह्या दोन्ही क्रियावर तुम्ही लक्ष असू द्या. पुन्हा श्वास आपला भटकला असेल तर त्याला पुन्हा श्वासावर घ्या. मन एकाग्र करा, मन शून्यात आणा. फक्त तुमचे लक्ष आपल्या श्वासावर असू द्या. श्वास येण्याचा, श्वास जाण्याचा, ह्याच दोन गोष्टीकडे तुमचे मन लागू द्या. अगदी शांत राहा, मनावर अगदी शांत नियंत्रण ठेवा. आपल्या श्वासाप्रती पुन्हा सावधान राहा.
खूप सावधान, आपल्या श्वासाप्रती सावधान, श्वास येण्याच्या क्रियेप्रती सावधान, श्वास जाण्याच्या क्रियेप्रती सावधान. हा श्वास आला आणि हा श्वास गेला. मन पुन्हा एकाग्र करा. असे हे प्राणायाम दररोज आपण 10 मिनिटापर्यंत करायचे आहे. त्याच्यामुळे आपले मन एकाग्र होण्यासाठी, मन स्थिर होण्यासाठी आपल्याला अतिशय उपयुक्त असे हे आणापान उपक्रम आहे. मनाची स्थिरता, बुद्धीला चालना मिळण्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे व्यायाम आहे, उपक्रम आहे, फारच उपयुक्त असे उपक्रम. याच्यानंतर हे एक छोटेसे गीत गाऊया. माझ्या सवे म्हणा. तेरा मंगल तेरा मंगल म्हणा.
तेरा मंगल तेरा मंगल.
तेरा मंगल होय रे, तेरा मंगल तेरा मंगल होय रे. सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे. जिस गुरुदेव ने धर्म दिया है उनका मंगल होय रे. जिस जननी ने जन्म दिया है उसका मंगल होय रे. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे. पाला पोसा और बढ़ाया उस पिता का मंगल होय रे. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे.
खूप मंगल हो, खूप मंगल हो, सबका मंगल हो, खूप मंगल हो.